हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणीनं पाऊस पाणी आहे का तुमच्या गावाला? आमच्या गावाला तर लय पाऊस पाणी चाललाय, रात्रीपासून पाऊस पाणी चाललाय. पाऊस काय थांबायचं नाव घेणार तुम्हाला सांगते. त्यात नवऱ्याचं बी माझ्या कामाचं खडं होतंय, नवरा बी घरीच आहे, गाडीचा हप्ता आलाय, दुसरा हप्ता आलाय, डोक्याला लय सनेताप झालाय माझ्या भावा बहिणीनं. काय सांगायचं तुम्हाला, हाय बरं आहे. तरी पण हा व्हिडिओ मला काढायचा आहे माझ्या बहिणीविषयी, कारण की तिनं माझ्याविषयी व्हिडिओ टाकला. तर भावा बहिणीनं मी काल एक व्हिडिओ टाकला होता की तुझ्या ईर्षेवरती मी हे आणलं. तर काय आणलं होतं, मी मिशोवरनं मागवलेलं होतं व एक वस्तू मागवलेली होती ती मी तिच्या ईर्षी. तर इतकी मोठी इरस काय मी तिच्यावर करायला गेली नव्हती, पण तिला लय लागलं ती विरस मी व्हिडिओ टाकलेला. तर भावा बहिणीनं तिचं नेहमीच असतं, मी भावांना लय साथ दिली, मी बहिणीला लय साथ दिली, मी ह्याव केलं, मी त्याव केलं. तर भावा बहिणींनो मला एक सांगा तुम्ही, ज्या टायमाला मी वर्ष वर्ष तिच्यापाशी राहिले ना, एक माझी मजबुरी होती माणसं समजा माझी मजबुरी, कारण की माझ्या नवऱ्याचं माझं भांडणं झालं तेव्हा माझा नवरा आहे का नाही, नवरा लय हवेत उडायचा आणि त्याला बायको म्हणजेच काय माहीत नव्हतं माझ्या नवऱ्याला की बायको कशी सांभाळावी कशी नाही सांभाळावी, तिला काय लागतंय काय नाही लागत. ह्या वस्तू माझ्या नवरा म्हणजे ह्या गोष्टी माझ्या नवऱ्याला माहितीच नव्हत्या की बायको म्हणजे काय. तर सगळं आपणच करायचं. तर त्याच्यातून सुद्धा आता ती म्हणते का नाही, मी लय दुःखातून दिवस काढलं, मी लय दुःखातून दिवस काढलं. तर भावा बहिणीनं प्रत्येक माणूस दुःखातून दिवस काढत असतो, कोण सुखात दिवस काढत नसतं. तर आम्ही सुद्धा का आमचं दुःखातून दिवस काढलेला आहे तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते मी. पण तिचं काय नेहमीचा डायलॉग असतो, मी लय दुःखात दिवस काढला आणि माझ्या एवढं दुःख माझी बहीण सहन करू शकत नाही. कशी सहन करू शकत नाही, कशी सहन करू शकत नाही? आम्ही बी काहीतरी दुःखात दिवस काढलेलंच आहेत ना, म्हणून आज इथपर्यंत आहे. माझ्या वर्ष लग्नाला भावा बहिणी 9-10 वर्ष झालं माझ्या लग्नाला. 9-10 वर्ष मी माझ्या नवऱ्याबरोबर माझा मी परपंच करत आहे. हो का, जसं मी माझा मोडका तोडका परपंच असेल ते माझा मी हँडल करते, माझा मी करते. तर भावा बहिणीनं प्रत्येक माणूस हा दुःखातूनच काहीतरी शीख घेत असून दुःखातून जीवनात पुढे जात असतो, बरोबर आहे का नाही? तसंच आता मी पण तिच्या पद्धतीनं तिचं दुःख सहन केलं, मी माझ्या पद्धतीनं माझं दुःख सहन केलं. पण राहिला विषय आता माझ्या आईबाप देवा घरी गेलं की मी माझ्या आईबापाचं जास्त काढणार नाही बरं का. आता तिचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, की आईबापाचं ते सांगते ना, आईबापाच्या घरी मला साथ नाही भेटली, साथ नाही भेटली. तर आईबापाच्या घरी भाऊ बहिणीला कोणाला साथ नाही भेटली, खरं सांगायला गेलं तर. तिला साथ भेटली असं नाही, मला सुद्धा साथ भेटली नाही. पण मी कसं म्हणते का नाही, आपण लापाटा असल्यावाने मी माझ्या आईबापापाशी पण राहायची, मी माझ्या बहिणीपाशी पण राहायची. आता राहिले म्हणजे काय कोणी असं चोपळा नव्हतं मला लावलेला. तिच्यापाशी जरी मी राहिले ना तरी तुम्हाला सांगते, मला काय तिनं चौपळा नव्हता लावलेला. तिची मुलं लहान लहान होती, मी पण थोडंफार काहीतरी करत असेल तिथं, नाही करत असं नसतं. पण तिला एक सवय आहे भाऊ बहिणीनं, विशेष म्हणजे काय माहितीये का, तिनं काय केलं, तिनं कुणासाठी काय केलेलं आहे ही फक्त लोकांना सांगायचं, आणि तिच्यासाठी कुणी काय केलेलं आहे ही कधीच सांगायचं नाही.
हे कधीच सांगायचं. आता पहिले काय सोशल मीडिया नव्हती भाऊ बहिणीनं. मी जरी तिच्यापाशी राहिली ना तर तुम्हाला सांगते प्रत्येक सुखादुखात मी तिला साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिच्या दुःखात आहे का नाही तिथं तिच्या आई बापू पोचत नव्हते, पण मी तिच्या दुःखात तिथं असायचे. ज्या टायमाला तिच्या नवरा बायकोची भांडणं व्हायची, सासरच्या माणसांची भांडणं व्हायची, त्या टायमाला मी तिथं गेलेले. मी कोणाकोण बी तुम्हाला सांगते कर्ज काढून पैसे घेऊन मी तिच्यापर्यंत पोचलेली प्रत्येक सुखादुखात तिच्या. राहिला विषय तिची मुलगी लहान होती, तिच्या पुरी असं कधीच भाऊ बहिणीने केलं नाही की आपण आपल्या लेकरं नाही तर तिच्या लेकरांना जीव लावणार नाही, असं कधीच केलं नाही. जेवढं आपल्याला जीव लावा येईल तेवढा आपण प्रयत्न केलेला आहे. राहिला विषय आता ते काय म्हणते की मी माझ्या पोरांना कुणाच्या दारात लावत नाही. तर भावा बहिणींना आमची गरिबी आम्हाला, आमची गरिबी आम्हाला. तर कधीच तुम्हाला सांगते तिच्या पुरींला असं केलं नाही की आपण तिच्या पुरींला हडीक जिडीक केलंय किंवा तुम्हाला सांगते आपण जीव लावायचा प्रयत्न केला नाही. आता हा तिनं जी सुखसुविधा एवढ्या निर्माण केल्या आहेत ही आमच्याकडे नाही त्या, तिच्या जी सुखसुविधा आहेत ना ही आमच्याकडे नाही त्या, कारण की आम्ही गरीब माणसं आलो भावा बहिणींनो. तुम्हाला खरं स्पष्ट मी आज बोलते, ती कधी तिच्या लेकरांना लावतच नाही आमच्याकडे. काय आम्ही तिला म्हणलं का की तू बाय तुझ्या पुरी लावू नको किंवा आमच्याच्यानं तुझ्या पुरीला सांभाळणं होणार नाही किंवा आमच्याच्यानं तुझ्या पुरीला काय घेणं होणार नाही, असं कुठल्याच गोष्टी आम्ही केल्या नाहीत ना भाऊ बहिणींनो, नाहीच. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते माहेरला पण ती पुरी घेऊन गेली असेल, आता असेल माझ्या आईबापाची गरीब परिस्थिती, तुम्हाला सांगते कशाला बी नावं ठेवायची, काय बी हे करायचं, हे असंच आहे ते तसंच आहे, तुमचं असं तुमचं तसंच. अगं जे तुझ्या गोष्टी आहेत हे समोरच्याच्या नसू शकतात ना, जे तुझ्या गोष्टी आहेत ना ही समोरच्याच्या नसू शकतात. तुझ्या इकडे जेवढ्या सुखसुविधा आहेत ना ही समोरच्या माणसाकडे नसू शकतात. पण ज्या टायमाला ज्या आपल्यावर परिस्थिती आलेली आहे ना त्यातून दिवस काढायला पण शिकलं पाहिजे माणसाने भावा बहिणींना. हा आता ज्या टायमाला मी वर्षभर तिच्यापाशी होती तर होती कशामुळं की माझ्या नवऱ्याचा माझा वाद झाला होता म्हणून मी तिच्यापाशी वर्षभर होती. तर भावा बहिणीने मी वर्षभर राहिली, मी काय तिचं फुकाट खाल्लं असेल का हो? खाल्लं असेल का सांगाय तुम्ही? जरी मी म्हणते मी बाहेर कुठं कामाधंद्याला जरी गेली नसेल ना तर मी म्हणते थोडंफार काय का होईना मी घरातलं काम केलंच असेल ना, तिचं धुणं भांडी केलं असेल, तिचा स्वयंपाक केला असेल. हा राहिला विषय आता हल्ली मला काम होत नाही भावा बहिणीनं, मला खरंच काम होत नाही हल्ली. कारण की जशी तुम्हाला सांगते आई वारले ना तसं तुम्हाला सांगते माझ्या मागं दुखणं लागलेलं आहे, चक्करचं दुखणं लागलेलं आहे, मला चक्कर येते, माझ्या मणक्यामध्ये गॅप सांगितलेला आहे, मला मणक्याचा त्रास होतो, माझं पूर्ण शरीर माझं दुखतं, मला माझ्या घरचं सुद्धा काम होत नाही. खरी परिस्थिती तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मला माझ्या घरचं सुद्धा काम होतं, कारण की माझं शरीर मला साथ देत नाही, असा विषय झालेला आहे. आता हे प्रत्येक वेळेला जे म्हणते ना की मी भावांना प्रत्येक वेळेला चांगलं सांगायला गेलेलं आहे, ह्यांनी मला कधी पण वाईट ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्या टायमाला तुला वाईट ठरवलं, जे तुझ्या चांगल्या गोष्टी आहे कधी ऐकण्याचा प्रयत्न नाही केला.
पण आपण समोरच्याला कुठल्या गोष्टी कशा सांगतोय ह्याचे बी काहीतरी लिमिट असतं की आपण बाबा काय सांगतोय काय नाही सांगत, आपण ह्याला कसा बोलतोय कसं नाही बोलत. कसं असतं भावा बहिणींना, प्रत्येक माणूस चुकीचा नसतो किंवा प्रत्येक माणूस बरोबर बी नसतो, पण समोरच्या माणसाला पुरेपूर चुकीचा ठरवायचा प्रयत्न. आता मला तर आहे ना ती पुरेपूर चुकीचा ठरवायचा एक प्रयत्न करत असते की बहीण अशी बहीण तशी, बहिणीनं असं केलं बहिणीनं तसं केलं. आपण मस्त बहिणीचा चांगला प्रयत्न सांगायचा प्रयत्न करतो, पण बहिणीने ते कधी घेण्याचाच प्रयत्न केला नाही, कधी घेण्याचा प्रयत्न केला नाही. ज्या टायमाला काही चांगल्या गोष्टी घेण्यासारख्या असतात तर मी घेण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे, पण तिला कधीच असं दाखवून दिलं नाही की मी बाबा भावा बहिणीला हे सांगितलेलं आहे आणि भावा बहिणीनं माझं हे ऐकलं, कधीच नाही. तिला फक्त एकच की मी भावा बहिणीला लय सांगायचा प्रयत्न करते, पण भाऊ बहीण माझं कधीच ऐकत नाही. ती भावांनी असं केलं, बहिणीनं असं केलं, आई बापाने तसं केलं, ह्याव केलं त्याव केलं, हेच असतं तिचं 12 महिने 18 काळ. आणि तिचं काय म्हणणं असतं की मी जेवढं मी हाल काढले तो तेवढी माझी बहीण माझा हाल कधीच काढू शकत नाही, असं तिचं म्हणणं आहे. तर भावा बहिणींनो हो का, जिथं मुलगी नांदायला जाते ना तिथं आहेत का नाही प्रत्येक मुलीच्या घरी काय ना काहीतरी प्रॉब्लेम असतातच, 100% असतात, किंवा आपल्यापेक्षा समोरच्याला जास्त असेल, आपल्याला कुठेतरी कमी असेल, पण प्रॉब्लेम ही सगळ्यालाच असतो आणि त्या प्रॉब्लेमामधूनच माणूस पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता राहिला विषय माझा नवरा, माझा नवरा तुम्हाला सांगते आता कुठेतरी सुधारलेला आहे, आता कुठेतरी सुधारलेला आहे. राहिला विषय ती नवरा सोडून जात नव्हते. आता आईबापाच्या घरी तर काही ते जात नव्हते का, पण आईबापा जर राहा म्हणले तर हे कधी राहत नव्हते आईबापाच्या घरी. जर राहा म्हणले ना तर आईबापाच्या घरी हे कधीच राहिले नाही. तिला काय नवरा पहिल्यापासून सुटला नाही. खरी परिस्थिती म्हणजे तुम्हाला सांगते मी, तिनं काय नवरा सोडला नाही. हा, आता त्यांची भांडणं तंडणं व्हायची, कशामुळं व्हायची, कशासाठी व्हायची ही तीही तिलाच माहिती. नवरा तिला हाणायचा मारायचा, परत जीव बी लावायचा, तशा काही गोष्टी होत्या. तर माझा काय विषय होता माहिती आहे का, माझा नवरा मला जीवच लावत नव्हता. पहिली गोष्ट तुम्हाला सांगायला गेली तर माझा नवरा मला आता जीव लावतो, ह्याला बायको म्हणजे काय हीच माहित नव्हतं. आणि तिच्या नवऱ्याचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती बायकोला जीव बी लावायचा, हानमार बी करायचा, घरात काय आहे काय नाही ती बी बघायचा. आता सगळ्याची पहिली गरीब परिस्थिती तिची पण होती, माझी पण होती, बरोबर आहे का. पण तिचा म्हणण्याचा एकच उद्देश असतो, काय असतो माहितीये का, की तिने लय हाल काढलं आणि आम्ही काहीच हाल नाही तर काढलं. असं नसतं. प्रत्येकाला हाल तुम्हाला सांगते, प्रत्येक माणूस जीवनात आहे ना संघर्ष गेला तर करतच पुढे गेलेला असतो. आता बाय बाय चान्स बायला तुम्हाला सांगते, एक युट्यूब चॅनल आला, परत तुम्हाला सांगते टिकटॉक आलं. माझ्या बऱ्याच भावा बहिणीने तुम्हाला सांगते तिला सपोर्ट केला, तिच्या भावा बहिणीच्या सपोर्टाने तुम्हाला सांगते तिच्या जीवनात प्रगती झाली. मी म्हणत नाही की तुम्हाला सांगते तिनं काही कष्ट नसेल केलं, तिनं बी कष्ट केलं असेल.
आणि ती बी तिच्या कष्टातून पुढे गेलेली असे, पण भावा बहिणीला सपोर्ट केल्याशिवाय कुणीही माणूस जीवनात पुढे जात नसतं, बरोबर आहे का? आता मी म्हणत नाही की मला सपोर्ट केला नाही, मला बी तुम्हाला सांगते तुमच्या पद्धतीने माझ्या जेवढा होता होईल एवढा भावा बहिणीने मला सपोर्ट केला आणि जेवढं माझ्या चेंजेस करायचे होते तेवढं मी चेंज करण्याचा प्रयत्न केला. पण कसं असतं माहिती आहे का, पैशाशिवाय कुठले कामं नसते, बरोबर आहे का नाही? पैशाशिवाय कुठलीही कामं नसते, ती तशाच काही गोष्टी असतात भाऊ बहिणीनं. पण बहिणीला माझ्या सवयच आहे की स्वतःला चांगलं म्हणायचं आणि दुसऱ्याला वाईट ठरवायचं. तर प्रत्येक माणूस हा वाईट नसतो, कळलं का? प्रत्येक माणूस वाईट नसतो. आणि मी वर्ष दीड वर्ष जर तिच्यापाशी राहिली असेल ना तर मी काय फुकाट खाल्लेलं नाही कुणाचं, कसं का व्हायना तुम्हाला सांगते, चार भांड्याचं का व्हायना, चार धुण्याचं का व्हायना मी काम केलेलं असेल, धुणं भांड्या का व्हायना, चार घासाचं मी काम केलेलं असेल भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? तर माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे भाऊ बहिणीनं, आपण जेवढं मी तुम्हाला सांगते मी व्हिडिओ काढायचा किंवा बोलायचा प्रयत्न करते, मी असं कुणाचं मन दुखलं असं कधीच मी प्रयत्न करत नाही. पण प्रत्येक वेळेला माझ्या बहिणीचा एकच हेतू असतो की बाबा तिनं किती केलं, तिने किती केलं ही दाखवून देण्याचा प्रयत्न, पण दुसऱ्यांना किती तिच्यासाठी काय केलेलं आहे हे कधीच सांगत नाही किंवा कधीच बोलत नाही. आता राहिला विषय पहिले का सोशल मीडियावर होती, प्रत्येक भाऊ बहिणी तुम्हाला सांगते प्रत्येक टायमाला सुखा दुःखात तिच्या आहे ना मी उभा राहिलेले आहे. प्रत्येक टायमाला तिचं सुख असू द्या, तिचं दुःख असू द्या, तिच्या त्यावेळेस लहान मुली होत्या प्रत्येक, हा मी म्हणत असेल मी बोलली असेल किंवा काय आमची भांडणं तर नव्हतं असेल, पण प्रत्येक सुखादुखात मी तुम्हाला सांगते तिच्या मी बरोबर होती. पण तिनं कधीच सांगितलं नाही की बाबा ही व्यक्ती माझ्याबरोबर होती, ती व्यक्ती माझ्याबरोबर होती. तिनं कधी बी सांगायचं की प्रयत्न केलेला आहे, मी किती वाईट आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे तिनं, फक्त एवढंच तिनं केलेलं आहे.